अवस्था प्राप्त होईल अशा प्रकारची जन्म लागलेली असते आणि त्या साधकासाठी या परमोच्च अवस्थेचं वर्णन तुकार महाराज या म्हणून करतात की बाबा रे आम्ही ज्या स्थितीवर पोहोचलेली आहोत ज्या अवस्थेला पोहोचलेली आहोत ती अवस्था म्हणजे कोणती अवस्था आहे माहिती आहे की या ठिकाणाहून जे सगळं जग हा सगळा पसारा हा सगळा देखावा भासमान दिसतो आहे अशा जागेवर आम्ही पहिलं

म्हणजे हे स्थळ आता आम्ही पुन्हा कधी सोडणार नाही असं हे घट्ट पक्क धरून ठेवले आहे असा एक अर्थ होतो आणि दुसरा एक अर्थ होतो की अचळ असलेलं हे स्थळ आम्ही धरून ठेवले म्हणजे एकदा त्या स्थळाकडे अचळ शब्द दा लावा आणि एकदा त्या धरण्याकडे अचळ शब्द लावा कस धरलंय अचळ धरलंय म्हणजे पक्क धरलंय कस स्थळ आहे तर आचळ स्थळ आहे किंवा एकदा आचळ हा शब्द दोन्हीकडे लावला तरी चालतो आचळ असलेलं स्थळ आम्ही चमचा वाटीत होता वाटी, वाटी। वाटेल काळानं ते मोदी वगैरे कीर्तन वगैरे संपलं कीर्तन संपेपर्यंत चमचा काय होता वाटेल आणि कीर्तन संपल्याबरोबर पुन्हा चमचा एकाच वाक्याची अशी तीन तीन अर्थ आपल्याला बघायचे तसंच दुसरे एक वाक्य असं आहे सुताराने दांडी दांडी वाकडी बसून सुताराने दांड्या कशा बसवल्या दांड्या सरळ होत्या पण सुतार काही थोडा असा त्याला सरळ असलेल्या दांड्याचं वाटोळ करून टाकलं दाड्या कशा बसवल्या वाकड्या वाकड्या दुसरा अर्थ सुताराने दांड्या वाकड्या सरळ बसल्या सुताराने वाकड्या वाकड्या दांड्या सरळ बसल्या दांड्या वाकड्या होत्या पण सुतारा असा कलाकार की त्यानं काय केलं सरळ बशविला आता तिसरा एक अर्थ वाकड्या सुताराने दांड्या बछविण्या आता आता सुताराच वाकडा म्हणजे वाकडा हा शब्द तिन्हीकडे लावू शकतो सुताराकडे लावता येत आहे दांडीकडे लावता येत आहे आणि बसविण्याकडे लावता येतोय काच वाक्याचे असे तीन तीन अर्थ आपल्या मराठी भाषेमध्ये बघायला मिळतात तशाच प्रकारचा या ठिकाणी सुद्धा अर्थ आपल्याला बघायला मिळतो की तीका म्हणे स्थळ आचळ धरूणी राहिल तिता म्हणे आचळ स्थळ धरूणी राहील बोलीकडे अर्थ तर अशा या उंच स्थानी आम्ही राहिलेली आहोत आणि या ठिकाणाहून पहिलं असताना सगळं जेव्हा आसमान दिसायला लागतं मी तर कोणताही आघात पोचल्या जात नाही असं हे रहित स्थळ आहे आणि या स्थळापर्यंत पोहोचणं हेच मनुष्य जन्माचं कर्तव्य आहे सर्वांनी हो धरते आल्याच्यानंतर तर त्याला खरं आपलं जीवनाचं साध्य प्राप्त झालं असं म्हणता येईल त्याच्या जीवनाचं सार्थक झालं असं म्हणता येईल नाहीतर कोणतंही काही जरी त्यांसारात मिळवलं तरी ते सार्थक झालं असं म्हणता येणार नाही जसं एखाद्या कोळीला अंकुर निर्माण झाला तर त्या कोईचं सार्थक नाही झालं त्याला फांदी निर्माण झाली तरी सार्थक नाही झालं त्या फांदीला कोर आला तरी सार्थक नाही झालं त्या कोराला मोहऱ्या लागल्या कैऱ्या लागल्या तरी सार्थक नाही झालं त्या कैऱ्या मोठ्या झाल्या वाने मानेरायन उड्या मारून टळून टाकल्या सगळ्या आता सार्थक झालं काय नाही झालं तर तो आंबा पाडाला आला पुन्हा पहिल्यासारखीच पोहे त्या आंब्यामध्ये तयार झाली आता त्या आंब्याचं काय झालं परमात्म्यापासून आपण बाहेर आलो पुन्हा त्याच परमात्म्याची प्राप्ती करून घेणे हे या जीवनाचं सार्थकता आहे आणि ते आम्ही केलंय सर्वांनी करावं अशी म्हणून नरदेह या कामाला लावायचा वयाला घालवायचा नाही असं या कीर्तनाच्या निमित्ताने आज आपण पाहिलेलो आहे कारण आज तेरवीच्या निमित्ताने कीर्तन आहे एका व्यक्तीच्या जाण्याच्या निमित्ताने आहे म्हणजे तुम्हाला आम्हाला सुद्धा एक दिवस जावं लागणार आहे तर मग ते जाणं अजून आलेलं नाही तर त्या जाण्या येण्याच्या अगोदर आपण काय करावं याचा थोडासा काहीतरी उग मार्गदर्शन म्हणा या कीर्तनाच्या द्वारा व्हावं एवढीच अपेक्षा आणि आज ज्यांच्या निमित्ताने ही कीर्तन से सेवा आपण साजरी करत आहोत त्या कैलासवासी राजाबाई संभाजीराव इर्डे यांना आपण या ठिकाणी हीच शब्दरूपी पुष्पांजली अर्पण करूया आणि त्यांच्या सद्गतीची कामना सर्वांनी आपण मनामध्ये करावी आणि त्यांच्या सर्व परिवाराला या दुःखातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य प्राप्त व्हावं अशी सदिच्छाही त्यांच्याबद्दल व्यक्त करावी असे आपण सर्वांना मी प्रार्थना करतो आणि आजची सेवा या ठिकाणी पूर्ण करतो ज्ञानेश्वर